तर आता आजच्या भागामध्ये इकडे मालतीने घरामध्ये आता तमाशा घातलेला असतो आणि ती आता इंद्राला सारखं विचारत असते की माझ्या प्रश्नाचं उत्तर तू अजून दिलं नाही, माझ्याकडे अजून वेळ नाही आहे, मला सांग तू काय निर्णय घेतला आहेस आणि जर का तू फॅक्टरी निवडलीस ना तर या राणीला हे घर सोडावं लागेल आणि जर तू राणीला निवडलंस तर तुला हे तुझं आत्ता MDचं पद आहे ना आपल्या फॅक्टरीचं, ते तुला सोडावं लागेल. आता हे बोलणं ऐकल्यानंतर इकडे सगळ्यांना मात्र धक्काच बसलेला असतो. मालती आता इंद्राला तर विचारत असते की माझ्याकडे अजून वेळ नाही आहे, मला लवकरात लवकर उत्तर हवं आहे. तेव्हा आता इंद्रा पुढे येतो आणि तो आता म्हणू लागतो, मी ना खूप विचार केला आहे. एकीकडे राणी आहे आणि दुसरीकडे फॅक्टरी. राणीने माझ्यासाठी खूप काही केलं आहे. आज राणी आहे ना त्यामुळे मी जिवंत आहे आणि त्याचबरोबर ही कंपनी आहे, ही फॅक्टरी आहे, ते माझं करिअर आहे, माझं फ्युचर आहे आणि दोन्ही पण ना माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मी लहानपणापासून आबासाहेबांना कंपनी चालवताना बघत आलो आहे आणि तेच बघत मी मोठा झालो आहे आणि त्यामुळे माझी पण तशीच स्वप्न आहेत. मी देखील असाच विचार केला होता की खूप शिकायचं आणि आपल्या कंपनीला टॉपला घेऊन जायचं, या देशातील सगळ्यात मोठी आणि टॉपची कंपनी आपल्या कंपनीला बनवायचं, हेच माझं स्वप्न आहे आणि यासाठी मी खूप प्रयत्न केले आहेत आणि माझ्या डोक्यामध्ये खूप फ्युचर प्लॅन्स आहेत. पण मी या माझ्या स्वप्नांसाठी मी राणीला सोडू शकत नाही. राणीला घेऊन मी या कंपनीला मोठं करणार आहे. माझी निवड आहे राणी, मी राणीला निवडलं आहे आई. आता हे ऐकल्यानंतर इकडे आता मालतीला धक्काच बसतो आणि बाकीचे सगळे मात्र आता जामच खुश झालेले असतात. आणि आज माझा MD म्हणून फॅक्टरीतला माझा शेवटचा दिवस होता. आता हे इंद्राचं उत्तर ऐकताना मालती लालबुंद झालेली असते. आबासाहेब, काकू, चिकू या सगळ्यांना मात्र खूपच आनंद झालेला असतो आणि त्याचबरोबर तिकडे उर्मिला आणि विक्रांत देखील खूपच खुश झालेले असतात, कारण आता विक्रांत MD होणार असतो. तर आता मालती म्हणत असते, इंद्रा मला माहिती आहे हा तुझा निर्णय नाही आहे. इंद्रा म्हणतो, हा निर्णय माझाच आहे. मालती आता म्हणू लागते, मला माहिती आहे ना ही राणी तिकडे आली होती ना तुला भेटायला, तिनंच हे तुझ्या डोक्यामध्ये खूळ भरवलं आहे, तू कधीच असा निर्णय घेणार नाहीस, मला चांगलंच ठाऊक आहे. आता मालती राणीजवळ जाते आणि तिच्या तोंडावर पकडते आणि आता म्हणू लागते, काय गं राणी, तू यासाठीच गेली होतीस ना फॅक्टरीमध्ये, माझ्या इंद्रावर तू काय एवढी जादू केली आहेस, तू त्याचा पिछा का बरं सोडत नाही आहेस, तू माझ्या इंद्राच्या आयुष्यातून का बरं जात नाही आहेस, एकदम जळूसारखी त्याला चिटकून बसली आहेस, तुला स्वाभिमान वगैरे आहे की नाही, तुला घराच्या बाहेरसुद्धा काढलं होतं तरीही तू पुन्हा आमच्या घरामध्ये आलीस, तुला पाहिजे तरी काय, तुला पैसे पाहिजेत का, तुला किती पैसे पाहिजेत ते तर सांग, ते देते आणि मग तू माझ्या मुलाच्या आयुष्यातून निघून जा.
तेव्हा आता इंद्रा मालतीला म्हणतो, अगं आई, तुला ना काहीतरी गैरसमज झाला आहे. तेव्हा अचानक आता उर्मिला म्हणते, अहो भाऊजी, तुम्हाला आता ही राणी एवढी प्रिय झाली आहे का, तुम्ही आईला उलटं बोलणार आहात? तेव्हा आबासाहेब एकदमच उर्मिलावर भडकतात आणि म्हणतात, उर्मिला बास, तुम्हाला कोणी बोलायला सुद्धा सांगितलं नाही, तुम्ही ना जरा शांत बसा. आता इकडे आबा इंद्राला म्हणू लागतात, इंद्रा शाबास, मला माहीत होतं की तू हाच निर्णय घेणार आहेस. आणि मालती, तुम्ही बघितलं का, हा माझा मुलगा आहे, तुम्ही ना मालती पैज हारला आहात. आता मालती इंद्राजवळ जाते आणि म्हणू लागते, इंद्रा तू ना माझं खूप मन दुखावलं आहेस. मी तुझ्यासाठी आजपर्यंत किती काय केलं आहे तुला माहीत आहे ना? तुझ्या एवढ्या सगळ्या चुका मी पाठीशी घातल्या, कायम मी तुझ्याबरोबर उभी राहिली आहे आणि तू काय केलंस, माझं मन दुखावलंस. आज या राणीला निवडून ना तू खूप मोठी चूक केली आहेस. आता मालती साईडलाच असलेला तो पेपर असतो ना, तो पेपर हातामध्ये घेते आणि इंद्राकडे दाखवून ती आता बोलू लागते, हे तेच पेपर्स आहेत ज्यामध्ये विक्रांतला MD करायचं आहे असं लिहिलेलं आहे, यावर सह्या करायच्या आणि मान्य करायचं. तू राणीला निवडलं आहेस आणि MD पद विक्रांतला दिलं आहेस. तेव्हा असं बोलताच इंद्रा मालतीच्या हातातील पेपर्स घेऊ लागतो. राणी आता एकदम बोलते, अहो सर, तुम्ही काय करताय, माझ्यासाठी तुम्ही या कागदावर सह्या करताय, MD पदाचा त्याग करताय. तुम्ही ना इंद्रा सर असं काही करू नका, ते तुमचं स्वप्न आहे ना. तेव्हा आता इंद्रा म्हणू लागतो, मी ना खूप विचार केला आहे आणि राणीला निवडलं आहे. तेव्हा मालती आता म्हणू लागते, हो का, तू निवडलायस ना राणीला, मग या कागदांवर सह्या कर. आता असं बोलताच इंद्रा मालतीच्या हातातील ते कागद घेतो आणि त्याच्यावर सही करू लागतो. आता सगळे काकू, आबासाहेब सगळेजण आता इंद्राला समजावू लागतात आणि कागदांवरती सही करू नको असं म्हणत असतात. तेव्हा इंद्रा आता सह्या करणारच. मालती आता म्हणू लागते, या काल आलेल्या पोरीसाठी तू फॅक्टरी सोडतोयस, कागदांवरती या सह्या करतोयस, अरे हिची लायकी तरी आहे का, ही कोण आहे एवढं तू हिच्यासाठी करत आहेस, हिच्यासाठी आपलं करिअरसुद्धा तू सोडायला निघालायस. तेव्हा आता इंद्रा बोलू लागतो, ही तीच मुलगी आहे जिच्यामुळे आज मी इथे जिवंत उभा आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिने माझा जीव वाचवला आहे. आई, आई हीच मुलगी आहे जिनं मला स्वतःच्या पायावर उभं राहायला मदत केली. आई हीच मुलगी आहे सतत आबासाहेबांचं आणि तुझं भांडण कसं मिटवावं याचाच विचार करत असते. राणीने आजपर्यंत आपल्या घरासाठी खूप काही केलं आहे. तू सतत मला विचारत असतेस ना की कोण आहे ही मुलगी, कोण आहे. आज मी तुला विचारतो, ही मुलगी कोण आहे, तूच सांग तुझ्या तोंडून. हिचा आपल्या घराशी काहीसुद्धा संबंध नाही आहे, तरीही ही आपल्यासाठी एवढं करते. आबासाहेबांचा तू एकत्र यावं यासाठी सारखं झटत असते. मी सुद्धा पहिला तिच्याशी वाईट वागत होतो, पण तरीसुद्धा ती माझ्याशी कधीच वाईट वागली नाही.
ती आपल्या घरासाठी खूप ती झटली आहे. आपलं घर नेहमी हसत खेळत राहावं हाच विचार तिच्या मनात असतोय. आता आपल्याला फ्लॅशबॅक दाखवतात, ज्यामध्ये राणीने इंद्राचा जीव वाचवला होता. इंद्रा ज्यावेळी चालायला त्याला येत नव्हतं तेव्हा राणीने त्याची कशी मदत केली होती हे सगळं आपल्याला आता फ्लॅशबॅकमध्ये दिसतं. तेव्हा आता मालती म्हणू लागते, एवढंच आहे ना, मग या कागदांवरती सह्या कर. तेव्हा आता इंद्रा त्या कागदांवरती सह्या करून टाकतो. आता इंद्रा त्या कागदांवरती सह्या करतो आणि हे सगळं बघून इकडे विक्रांत मात्र त्याला खूपच आनंद झालेला असतो. तो हळूच आता मालतीच्या जवळ जाऊन उभा राहतो. तेव्हा इंद्रा आता सह्या करून ते कागद मालतीकडे देतो आणि म्हणू लागतो, हे घे, तू कर विक्रांतला MD, माझी काहीच हरकत नाही आहे, मी राणीला निवडलं आहे. आता हे बोलताच मालती इंद्राच्या हातातील तो कागद घेते आणि इंद्राकडे बघत तो कागद आता चक्क ती फाडून टाकते. आता कागद फाडताना मात्र इकडे विक्रांतच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला तर विश्वासच बसत नाही. आता मालतीसुद्धा रडत रडत इंद्राला आता म्हणू लागते, तू या कागदांवरती सही केलीस, माझा जरासुद्धा विचार केला नाही. अरे मी तुझी आई आहे आणि मला माहिती आहे हे सगळं तुझं भविष्य आहे, करिअर आहे आणि मी असं ते पणाला लावू शकत नाही. तू माझा विचार केला नाहीस, पण मी तुझा कायम विचार करत आले आणि करत राहणार, कारण तू माझा मुलगा आहेस आणि मला माहिती आहे की तू या फॅक्टरीसाठी किती मेहनत घेतलीस आणि मी असं सगळं तुला वाऱ्यावर सोडू शकत नाही. तू राणीला निवडलंस, पण आता मला कळून चुकले या घरामध्ये माझी जरासुद्धा किंमत नाही आहे आणि आबांचं आणि माझं ठरलं होतं, आम्ही पैज लावली होती. मला पूर्ण खात्री होती की इंद्रा फॅक्टरी निवडेल, पण तसं काहीच झालं नाही. इंद्राने या राणीला निवडलं, त्यामुळे मी हरले आहे आणि ठरल्याप्रमाणे आता मला हे घर सोडावंच लागेल. मी इथे माझ्या शब्दाला किंमतसुद्धा नाही आहे आणि मी इथे राहून तरी काय करू? मी ना आता घराच्या बाहेर पडणार आहे, मी आता तुमच्याबरोबर राहू शकत नाही. आता इकडे आबासुद्धा मालतीला समजावत असतात की तुम्ही ना असा टोकाचा विचार करू नका, पण मालती काही ऐकायला तयार नसते. मालती आता तिथून रागाने निघून जात असते. तर आता इंद्रा मालतीला अडवतो. मालती आता म्हणू लागते, आबांनीसुद्धा मला कधीच प्रायोरिटी दिली नाही, फक्त काम आणि फॅक्टरीलाच प्रायोरिटी दिली आणि आता बापाच्या पावलावर पाऊल मुलगा ठेवत आहे आणि तूसुद्धा हेच करत आहेस आणि मला हे चालणार नाही. मला ना आता मी या घरामध्ये राहू शकत नाही. तेव्हा आता इंद्रा म्हणू लागतो, आई अगं आबांनी असा कधीच विचार केला नाही, नेहमी ते तुझाच विचार करत आले, पण तू सतत गैरसमज करून घेत होती सगळं. आता इंद्रा साईडलाच आबांची जी शॉल असते ती शॉल हातामध्ये घेतो आणि मालतीला म्हणू लागतो, आई आज ना तुला ना सगळं पटणार आहे. आबा तुझ्यावर किती प्रेम करतात, तुझ्यासाठी आबांनी काय काय केलं आहे हे सगळं तुला आज कळणार आहे. आता इकडे इंद्रा चिकू आणि अजितला सगळी तयारी करायला सांगतो. तर आता इकडे चिकू आणि अजितने आता स्टेजसारखा बॅकग्राऊंड तयार केलेला असतो आणि तिथे आता इंद्रा हा आबांचं पात्र साकारणार असतो आणि इकडे आपली राणी आता मालतीचं पात्र साकारते, कारण त्यांना आबासाहेबांचं मालतीवर किती जीव आहे हे दाखवून द्यायचं असतं. त्यामुळे आबांची ॲक्टिंग आता इंद्रा करत असतो आणि इकडे मालतीची ॲक्टिंग आता राणी करू लागते आणि हे सगळं लांबून मालती त्यांच्याकडेच पाहू लागते. आता इंद्रा हा आबा झालेला असतो आणि राणी मालती झालेली असतात. दोघेजण आता बोलू लागतात. राणी आता म्हणू लागते, आबा तुम्ही ना माझ्यासाठी कधी काही केलंच नाही. सतत तुम्ही त्या फॅक्टरीकडे आणि कामगारांकडेच लक्ष देत आलाय. माझ्याकडे तुमच्यासाठी वेळच नव्हता. आपली चिकू जेव्हा जन्माला आली तेव्हा हॉस्पिटलमध्ये सुद्धा मी एकटीच होते आणि तुम्हाला ती फॅक्टरी आणि काम एवढं महत्त्वाचं होतं. तुम्ही अगदी या कठीण प्रसंगीसुद्धा तुम्ही माझ्याबरोबर नव्हता. तेव्हा इकडे आता इंद्रा बोलू लागतो, म्हणजेच आबा बोलू लागतात की मालती, तू जसं समजतेस तसं काहीच नाही आहे, तू गैरसमज करून घेतेस. त्या दिवशी डॉक्टर तुम्हाला आतमध्ये घेऊन गेले, पण बाहेर काय काय घडलं ते तुम्हाला माहीतच नाही, त्यामुळे तुमचा गैरसमज झाला. आता इकडे आबा त्या केटीबरोबर बोलायलेत असं ते दाखवतात. आबा म्हणत असतात की माझं इथलं फॅक्टरीमधलं सगळं काम झालं आहे, तिकडे मालती हॉस्पिटलमध्ये एकटीच आहे, मग आता तिला ना माझी खूप गरज आहे, मला निघावं लागेल असं म्हणून आता आबा इकडे हॉस्पिटलकडे निघालेले असतात. तेव्हा आता इंद्रा बोलू लागतात, आबा तिकडे हॉस्पिटलमध्ये आलेसुद्धा होते आणि त्याचवेळी आई तुला ना डॉक्टर तिकडे आतमध्ये घेऊन गेले होते आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांचाच असा गैरसमज झाला की आबा तिकडे आलेच नाहीत म्हणून. तू तिकडे आतमध्ये चिकूला जन्म देत होतीस आणि बाहेर आबा प्रचंड टेन्शनमध्ये होते आणि त्यांना खूपच काळजी लागून राहिली होती सगळ्यांची. त्यानंतर आता पुढे मालती इकडे आता म्हणू लागते, म्हणजे राणी म्हणू लागते, माझा वाढदिवससुद्धा होता आणि त्यावेळी एका दिवसासाठी सुद्धा तुम्हाला माझ्यासाठी वेळ काढता आला नाही. त्यावेळी आता इंद्रा म्हणू लागतो, अगं आई, आबांना त्या दिवशी सुद्धा कामावरून थेट तुझ्याकडेच यायला निघाले होते, पण वाटेमध्ये चोरट्यांनी त्यांना लुटलं, त्यांच्याकडचे सगळे पैसे काढून घेतलेत आणि अगदी त्याच्यानंतर त्यांनी स्वतःची चेन एका माणसाला देऊन त्यांच्याकडून तुझ्यासाठी साडीसुद्धा चांगली घेतली होती आणि मग ते आता तुला भेटायला पोचले, पण त्यांना थोडा वेळ झाला होता. मग इकडे आता मालती ती आबांनी साडी दिलेली असते, ती साडी आता खाली टाकते आणि आता मालती म्हणू लागते, म्हणजेच राणी म्हणू लागते, ही साडी आणि तुम्ही मला एकदम माझ्या वेळेत हवे होता, पण तुम्ही दोघेही सुद्धा वेळेत येऊ शकला नाही. मी माझा वाढदिवस एकट्यानेच केला आहे, फक्त एक दिवस होता आणि तो सुद्धा तुम्ही वेळेवर पोहोचू शकला नाही. तुमच्यासाठी ती कामगार महत्त्वाचे आहेत, ती फॅक्टरी महत्त्वाची आहे, तुम्ही मला कधी प्रायोरिटी दिलीच नाही. तेव्हा आता इंद्रा म्हणू लागतो, नाही आई, तू समजते तसं नाही आहे. आपल्या फॅक्टरीमध्ये जे कामगार आहेत ना, त्यांचेच आपल्या पाठीमागे आशीर्वाद आहेत, त्यामुळेच आपलं सगळं आयुष्य आज सुरळीतपणे चालू आहे. आता आबासाहेबांचा आणि मालतीचा हा सगळा भूतकाळ बघितल्यानंतर इकडे आता खरोखर मालतीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तिला आता सगळा भूतकाळ ऐकून खूपच वाईट वाटलेलं असतं आणि पश्चातापसुद्धा झालेला असतो. आबासाहेब आता मालतीजवळ जातात, मालतीचा हात हातामध्ये घेतात आणि मालतीला आता बोलू लागतात. आबासाहेब म्हणत असतात, हे दोघे जे बोलतायत ना ते अगदी 100% खरं आहे. मालती, माझं थोडं चुकलंच, माझं चुकलंच. मी ही फॅक्टरी उभी केली आणि माझ्या परिवारासाठी एवढं मी झटलो, कारण त्यांचं आयुष्य गरिबीमध्ये जावं असं मला वाटत नव्हतं. त्यामुळे तर मी त्यांच्यासाठी एवढं काम करत होतो. मीही इतरांसारखा एक छोटीशी नोकरी केली असती आणि त्यामुळे मला माझ्या बायकोला आणि मुलांना वेळ तर देता आला असता. खरंच मालती, माझी चूक झाली, मला माफ करा, असं म्हणून आता आबासाहेब आपले हात मालतीपुढे जोडतात. तर आता मालतीसुद्धा आता खूपच इमोशनल झालेली असते. ती आता पुढे येते, आबांचा हात पकडते आणि तीसुद्धा जोरजोरात रडू लागते आणि आता ती आबासाहेबांना म्हणू लागते. आता इकडे मालती आबांच्या पाया पडू लागते आणि म्हणू लागते की मला ना माफ करा, मी तुम्हाला चुकीचं समजलं. एवढा चांगला माणूस माझा नवरा आहे, माझ्या आयुष्यात आला आहे आणि तरीही मी तुम्हाला समजू शकले नाही. प्लीज मला माफ करा. तुम्ही हे सगळं केला, तुम्ही फॅक्टरी उभी केली, एवढी कष्ट केलं, एवढं मेहनत केली आणि ते फक्त आमचं आयुष्य चांगलं व्हावं म्हणून तर हे सगळं तुम्ही केलं ना, आणि मीच तुम्हाला समजू शकले नाही. मला ना माफ करा, मी त्या योग्यतेचीच नाही आहे. आता आबा म्हणू लागतात की मालती प्लीज असं बोलू नका. अहो तुम्ही चुकीच्या नाही आहात, चुकीचा तर तो काळ होता, परिस्थिती होती आणि त्याचमुळे तर हे सगळे गैरसमज निर्माण झाले. आपल्या दोघांचीसुद्धा चुकी नाही आहे, तो परिस्थिती आणि काळच जरा वाईट होता आणि चुका तर माणसांकडूनच होतात ना. त्यामुळे आपण ना हे सगळं आता विसरून जाऊया आणि एकदम नव्याने आता पुन्हा सुरुवात करूया. मालती, तुम्ही ना हे घर सोडायची भाषा प्लीज करू नका. तुम्ही मला माझ्या आयुष्यामध्ये हवे आहात. तुमच्याशिवाय मी आता हे माझं उरलेलं आयुष्य जगण्याचा मी विचारसुद्धा करू शकत नाही. तुम्ही जर नसाल ना तर मी सुद्धा संपून जाईन. तुम्ही ना प्लीज असं काहीतरी बोलू नका. पुन्हा एकदा आपण नव्याने सुरुवात करूया. तेव्हा आता मालती पण म्हणू लागते, मी पण तुम्हाला सोडून कुठे कुठेच जाणार नाही, मला माफ करा, माझी चूक झाली. आता इकडे सगळेजण मालतीला आणि आबाला मिठी मारतात. तर विक्रांत आणि उर्मिलाचं तोंड बघण्यासारखं झालेलं असतं, कारण त्यांना ना हा ड्रामा बघून आता खूपच राग आलेला असतो. तर मित्रांनो, आजचा एपिसोड इथे संपतो आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण पाहतो इंद्रा आणि राणी आता आपल्या रूममध्ये उभे असतात. राणी आता इंद्राला जाब विचारत असते. राणी आता म्हणत असते की इंद्रा सर, मला ना काहीतरी तुमच्याकडून उत्तर हवं आहे. मगाशी तुम्हाला मालती मॅडमांनी जो प्रश्न विचारला होता आणि त्यावेळी तुम्ही फॅक्टरी निवडली नाही आणि मला निवडलं, तुम्ही असं बरं का केलं आणि तुम्ही मला का निवडलं? मी कोण आहे तुमची? तुम्ही तर मला बायको मानत नाही ना. तर मित्रांनो, आता फायनली इंद्रासुद्धा राणीला आपल्या मनातलं सगळं काही आता सांगून टाकणार आहे. आजचा प्रोमो देखील इथे संपतो. तर मित्रांनो, आजचा भाग कोणाकोणाला आवडला? खूपच इमोशनल होता आजचा भाग. जर तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.